कुंभारी टोलनाका येथे तू आंदोलनात का सहभागी होत नाही म्हणून ट्रक चालकाला घातला चपलांचा हार, चौदा जणांवर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. पोलीस हवालदार विठ्ठल बिराजदार यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारी टोलनाका येथे बसवराज चनबसप्पा अहिरसंग राहणार लिंबी चिंचोळी तालुका दक्षिण सोलापूर, शरण बसप्पा गुरप्पा दुदगी राहणार वळसंग, लक्ष्मण तानाजी खटगे राहणार मल्लिकार्जुन नगर सोलापूर, रवी अण्णाप्पा फुलारी नीलमनगर सोलापूर, सिद्धाराम शिवशरण ख्याडगी राहणार मल्लिकार्जुन नगर सोलापूर, बसवराज शिवानंद रुकुम नीलमनगर सोलापूर, राहुल सिद्धाराम बिराजदार राहणार कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर, संतोष यल्लाप्पा ईश्वरगट्टी राहणार शांतीनगर सोलापूर, भूमेश बाळासाहेब हलगणे राहणार बोळकोटे नगर सोलापूर, प्रशांत चंद्रकांत जम्मा राहणार शेळगी तालुका दक्षिण सोलापूर, वैभव नागनाथ कंपनकर मल्लिकार्जुन नगर सोलापूर, श्रीशैल दानाया हिरेमठ राहणार नीलमनगर सोलापूर, बाबूशाह महादेव चांगले राहणार कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर, महादेव नागेश जाधव राहणार नीलमनगर सोलापूर यांनी अपर जिल्हाधिकारी सोलापूर यांची जिल्ह्यामध्ये शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस तीन अन्वये जमावबंदी असताना देखील बेकायदेशीर जमाव जमवले. तसेच ट्रक चालक आनंद अक्सर राहणार तेरा मैल सोलापूर यांची गाडी अडवून तू आंदोलनात का सहभागी होत नाही म्हणून त्यांना चपलीचा हार घालून पाणउतारा करा असे सांगून त्यांच्या गळ्यात चपलीचा हार घालून त्यांचे आबरू नुकसान केले आहे. तसेच त्यांना शिवीगाळ व दमदाटी केली आहे. म्हणून सर्व चौदा जणांविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पी एस आय शेख हे करीत असल्याची माहिती गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.